मला चंद्रप्रभूंनी या ठिकाणी सांगितलं की बाबा, हा मानव देह गेल्याच्या नंतर पुन्हा कोण्या देहामध्ये या देहाचं सार्थक करतील, या जीवाला शिव करून घेतील, या जीवानं त्या शिवाशी एकरूप साधण्यासाठी दुसरा देह कोणता आहे? आज तुम्ही म्हणता 84 लक्ष जन्म आहे, जन्माच्या चार खाणी सांगितलेले आहेत, एक स्वेदज, उद्भेद, अंडज आणि जरायु. चार प्रकारे जन्माच्या खाणी आहेत. 83,99,999 जन्म दुसरे असताना हा मानव देह श्रेष्ठ का? मला तुम्हाला मला प्रश्न पडला, दुसऱ्या देहामध्ये या जीवाचं सार्थक होणार नाही का? पण या देहाचा असा काय झालेला आहे? या देहामध्ये राहूनच या जीवाचं सार्थक कसं होत आहे? मला तुमच्या आमच्या समोर प्रश्न पडेल. मला चंदनासारखी वनस्पती आहे, वनस्पतीच्या देहामध्ये जर गेलं तर मला त्या देहाचं सार्थक होणार नाही का? मला चंदनाची वनस्पती किती श्रेष्ठ आहे. मला चंदनामध्ये एक असा गुण आहे की चंदन तर स्वतः सुगंधित आहे, पण त्याच्या संपर्कात येणाऱ्या सर्व वनस्पतीला ते सुगंधित करू शकतो. ही ताकद आहे चंदनामध्ये. पण चंदन सर्वांना सुगंधित करीत असतं, पण एका वनस्पतीला सुगंधित करू शकत नाही, ते म्हणजे येळूला करू शकत नाही.
सर्व करू करी चंदना, सर्व करू करी चंदना.
महाराज संत वचनाप्रमाणे त्या अभंगवाणीप्रमाणे महाराज चंदन सर्वांना काय करत असतं? सुगंधित घेत असतं. पण त्या चंदनाचा गुण ते वेळूगंध घेत नाही महाराज, वेळूचा वृक्ष घेत नाही. एवढंच नाही तर तुम्ही म्हणता महाराज गाईच्या अंगामध्ये 33 कोटी देव सांगितले जातात आणि त्या जन्माला गेल्यानंतर त्या देहामध्ये या जीवाचं कल्याण होणार नाही का? महाराज गाईच्या अंगामध्ये त्या देहामध्ये 33 कोटी देव आहेत, पण त्या देहामध्ये महाराज देव जरी असले पण त्या गाईला देव होता येत नाही. आणि माणसाच्या जीवनामध्ये या आयुष्यामध्ये माणसाच्या योनीमध्ये जन्माला गेल्यानंतर महाराज या अंगामध्ये देव आहे की नाही हे सांगता येणार नाही, पण या माणसाला आपल्या कर्मातून देव मात्र नक्की होता येतं. शिवार मी बोलण्याच्या योगामध्ये सांगून गेलो, माणसाच्या देहामध्ये देव आहे की नाही सांगता येणार नाही. महाराज मानवाच्या योनीमध्ये नाही तर सर्व सृष्टीमध्ये त्या ठिकाणी देव सर्वत्र व्यापक आहे. पूर्ण चराचरामध्ये भगवान व्यापक आहे, पण त्याला आपल्याला बघण्याची दृष्टी प्राप्त झाली नाही. ही आपली शोकांतिका आहे महाराज, हे आपलं अज्ञान आहे. महाराज भगवान कुठं नाही, सर्वत्र व्यापक आहे. फक्त आपण त्याला पाहण्याची दृष्टी आपल्याला प्राप्त नसल्यामुळं आपण काय झालं, या दुःखामध्ये, या संसारामध्ये, या ममत्वामध्ये बुडून जात आहोत. पण जर भगवान शंकराला जर पाहायचं असेल तर अगोदर आपल्याला स्वरूपाचं ज्ञान भेटलं पाहिजे. कारण भगवान किती जवळ आहे, किती जवळ आहे सांगायचं म्हटलं तर भगवान शिव परमात्मा आपल्या देहामध्ये चैतन्य आहे, जो आत्मा आहे तो आत्मा जे चैतन्यामध्ये भगवान शिवाचं अस्तित्व आहे. महाराज फक्त आपल्याला त्या ममत्वामुळं, त्या मायामुळं, सहा विकारामुळं आणि त्या अहंकार मीपणामुळं त्या ठिकाणी आपण पोहोचू शकत नाही, स्वरूपाचे ज्ञान होऊ शकत नाही. म्हणून आपल्याला मूळ आपलं स्वरूप आपल्याला त्या ठिकाणी त्या ज्ञानाची प्राप्ती होत नाही, मूळ स्वरूपापर्यंत आपण पोहोचत नाही, म्हणून आपल्याला हे दुःख भोगावं लागतं. मला वाटलं तुम्ही आलं तर सांगायला भक्ती केली पाहिजे, भगवंताचं नामस्मरण केलं पाहिजे, पण संसार करावा की नाही? आम्ही संसार सोडून देऊन वैराग्य धारण करावं का? एखाद्या मठावर राहावं का? मंदिरात राहावं का? त्या भगवंताचं रूप पाहण्यासाठी, त्या भगवंताचं स्वरूप करण्यासाठी आम्ही वैराग्य धारण करावं का? नाही महाराज, संसारात राहून सध्या त्या भगवंताकडे, त्या भगवंताच्या आपल्याला प्राप्ती करून घेता येतं, त्याचं ज्ञान प्राप्त करता येतं. पण कसं आपण नसल्यासारखं महाराज. महाराज संसार करा म्हणले, स्त्री संगती करा म्हणले, सुखाने संसार करा म्हणले, पण कसं? वेळोवेळा किती मला संतांनी किती सुंदर सांगितलं तुम्हाला. करा श्री संगती म्हणले, संसार करा म्हणले, कवडी कवडी धन लक्ष गोळा करा म्हणले महाराज, धनाची प्राप्ती करा, पण कसं ते संसार करत असताना त्या भगवंताचं नाम स्मरण. जर तुम्ही त्या भगवंताचं नामस्मरण करत करत जर संसार करीत असतात, धनप्राप्ती करीत असतात, तर ती सध्या महाराज भक्तीच. महाराज आपल्याला दुःख कशामुळे आहे हे भक्तीची व्याख्या करायची. या देहामध्ये झाल्याच्या नंतर नेमकं भक्ती का? मला नुसतं इष्टलिंगाला पाणी घालणं म्हणजे भक्ती नव्हे, नुसतं भस्म धारण करणं म्हणजे भक्ती नव्हे, नुसतं या शिवलिंगाला येऊन रोज येऊन 108 बेल वाहणं म्हणजे भक्ती नव्हे, तर भक्ती म्हणजे का? ज्यावेळेस आपला संसार चालू आहे, संसारामध्ये राहत असताना दोन भावाचा एक विचार म्हणजे भक्ती आहे. एवढंच नाही, ज्या घरामध्ये आजही बाप आणि मुलगा एकत्र बसून जेवत असेल तर त्या घरामध्ये भक्ती आहे. एवढंच नाही, ज्या घरामध्ये दोन जावा अजूनही एकत्र सुखानं आनंदाने राहत असतात तर ती भक्ती आहे. एवढंच नाही, ज्या घरामध्ये सासू सून एकत्र बसून जर जेवत असतील, एकत्र बसून एका विचारानं एखादी मत जर त्या ठिकाणी मांडत असतील तर ती सध्या भक्ती आहे. महाराज भक्तीची व्याख्या करायची म्हटलं तर लक्ष्मण महाराजांनी प्रसादाच्या अभंगात सांगितलं की बाबा प्रसाद घेतला तर 6 एकर जबरदस्त जातात, पण मी तू पण सध्या जातो, मी तू पण हा न उडे सुख असे घेरे. महाराज आपल्याला सद्गुरूचा प्रसाद आपल्याला लाभलेला आहे. निरंजन महाराज आपल्या गावामध्ये आलेले आहेत किंवा आताच्या जे मंडळीत आहेत ते सगळे आपल्या गावामध्ये वारंवार येतात. महाराज आपल्याला भक्तीची व्याख्या करायची नाही. 9 वर्ष सध्या आपल्याला अजून ज्ञान करायला नाही, काय घ्यायचं आणि काय नाही घ्यायचं हेच अजून आपल्याला कळत नाही. महाराज मग या देहाचा उद्धार कसा होईल? महाराज इष्टलिंगाची पूजा करा, पण त्याबरोबर सध्या माणसानं माणसाचे माणसासमोर वागणे हे महत्वाचं. ही खरी भक्ती आहे. जर माणसाच्या मध्ये येऊन जर तुम्ही माणसासारखं वागत नसताल तर महाराज या देहात येऊन या देहाचा काहीच उपयोग नाही. शिवाय म्हणून तुला कोण म्हणतात की बाबा हा अनमोल देह भेटलेला आहे, आपल्याला शेवटी काहीच येणार नाही, पैसा येणार नाही सोबत, धन येणार नाही, दौलत येणार नाही, बंगला येणार नाही, पुत्र येणार नाही, आपली पत्नी जरी येणार नाही, तर काय करा, जीवन जगत असताना त्या जीवनामध्ये सत्कर्म करा. त्या गावामध्ये सुद्धा सप्ताह असताना जसं गेलं तसं अर्धा तास भेटो, एक तास भेटो, विनाचा मारा घ्या, अन्नदान करा. या ठिकाणी शिवनाम सत्यामध्ये कीर्तन आहे का?
पण हे जर या जीवनामध्ये येऊन जर केलं नाही तर पुन्हा देह भेटणार नाही. त्या देहाचा कोळसा झाल्याशिवाय, माता झाल्याशिवाय राहणार नाही आणि पुन्हा आपल्याला दुःख भोगावे लागेल. दुःख आपल्या पदरामध्ये पडेल, त्याच्याशिवाय दुसरा पर्याय नाही. मला देह किती अनमोल आहे हे जर सांगायचं म्हटलं तर मला शब्दात सांगणं शक्य नाही. एवढा हा मानव देह आपल्याला अनमोल भेटलेला आहे. म्हणून त्या देहाचं जर तुम्हाला सार्थक करायचं असेल, हा मार्गी लावायचा असेल, त्या देहाचं आपलं हित वापरत असेल तर काय करा, एक बार.